संपूर्ण राज्यामध्ये सध्या होळीचा सण उत्साहात साजरा होत असतानाच धुलीवंदनाच्या दिवशीच मात्र तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. सकाळपासूनच पंढरपूरमधील एका पत्र्याच्या खोलीमध्ये धक्कादायक प्रकार सुरू होता. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime News ला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महाराष्ट्राची आध्यात्मिक नगरी म्हणून पंढरपूरची ओळख आहे. मात्र या ओळखीला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रकार पंढरपूरमधून ऐन धुलीवंदनाच्या दिवशीच समोर आलाय. पंढरपूरमधील एका बंद घरामध्ये सकाळपासूनच विचित्र आवाज येत होते. त्या ठिकाणी काही लोक एकशे साठ रुपये एकशे साठ रुपये असं ओरडताना देखील पाहायला मिळत होतं. मात्र या बंद घरामध्ये काहीतरी विचित्र प्रकार सुरू असल्याचा संशय स्थानिक नागरिकांना आला. त्यानंतर काही नागरिकांनी या बंद घरामध्ये काहीतरी विचित्र असा प्रकार सुरू असल्याची गोपनीय माहिती पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वजीत घोडके यांना कळवली. त्यानंतर लगेचच पंढरपूर पोलीस हे त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्या बंद घरामध्ये धुलीवंदनाच्या दिवशीच मोठ्या प्रमाणावर गोमांस विक्री होत असल्याचं प्रकरण समोर आलं. सांगोला आणि मोहोळ या गावामधून विनापरवाना गोवंश मांस विक्रीसाठी आणून या खोलीमध्ये विकलं जात होतं. या प्रकरणी महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियम कायद्याअंतर्गत खंडू दत्तात्रय वायदंडे आणि सोहेल असलम कुरेशी या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. या ठिकाणाहून तब्बल तेहतीस हजार रुपये किमतीचं दोनशे आठ किलो गोमांस हे पोलिसांनी जप्त केलंय.
पंढरपूर शहरामध्ये जुन्या पेठेमध्ये गोमांसची विक्री चालू असल्याबाबतची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या अनुषंगाने पशुवैद्यकीय विभागातील अधिकारी व आमचे पोलीस स्टाफ असं सदर ठिकाणी जाऊन छापा मारला. छापा मारला असता तिथं साधारणपणे दोनशे आठ किलोग्रॅमचं गोमांस तिथं मिळून आलेलं आहे. सदर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस स्टेशन पंढरपूर शहर सी आर नंबर दोनशे सदुसष्ट ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
आरोपी अटक
आरोपीबाबत माहिती आहे, आरोपी चौकशी चालू आहे,
अटक दोघे ताब्यात आहेत.
आरोपी ताब्यात आहे.